नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, गणेश काळे या आपल्या एक अ, अद्रक उत्पादक शेतकरी मित्राकडे आलेलो आहोत. यांनी अ, फार असं छान अद्रक अ, लागवडीपासून तर आजपर्यंत उत्पादन अ, घेण्याचं तंत्रज्ञानानुसार ट्रीटमेंट केलेलं आहे.
आठ जून.
तर आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया, त्यांनी कशा पद्धतीने हे सर्व केलं आहे. नमस्कार गणेश भाऊ, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. गणेश नारायण काळे,
गाव?
बोरगाव अर्ज.
बोरगाव अर्ज. अ, तर ही तुमची अद्रक कधीची लागवड आहे?
आठ जूनचे.
आठ जून. तर आज अ, साधारण आज अ, एक महिना झालेला आहे.
हा, एक महिना.
आज आठ जुलै आहे. आज बघा मित्रांनो, अ, यांची अद्रक आठ जूनची लागवड आहे आणि आज अ, तीस दिवस या अद्रकीला झालेला आहे आणि शंभर टक्के उतार या ठिकाणी झालेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता, असं स्टंप एकदम स्ट्रॉंग जर्मिनेशन झालेलं आहे. असा प्लॉट आणि जमीन पण एकदम उत्कृष्ट अशी आहे. तर अ, गणेश भाऊ, तुम्ही या प्लॉटला अ, कोणाचं मार्गदर्शन घेता?
नाव काय तुला? राठोड साहेबाचं.
बर, म्हणजे मीच म्हणजे मीच.
दादाराव राठोड साहेब. हां, तुम्ही.
तर मित्रांनो बघा, ही ट्रीटमेंट माझीच आहे, त्यांनी घेतलेली आहे, जे सुरुवातीपासून लागवडीपासून तर अ, शेवटपर्यंत ट्रीटमेंट असणार आहे. आज रोजी अ, उत्कृष्ट असं उगवण या ठिकाणी झालेली आहे. तर आपण तुम्हाला असं सांगू शकतो की तुम्ही पण ह्या पद्धतीने करा. अ, तर गणेश भाऊ,
हां,
तुम्ही याला आतापर्यंत काही सोडलेलं आहात का?
ती सोडलेले तेवढे दोन ड्रायको ड्रायको सोडो.
तर तर त्यांचं म्हणणं आहे की यांनी ट्रायको आणि सुडो सोडलेला आहे आणि अ, बेसल आज रोजी आठ दिवस झालेले आहे.
आठ दिवस झाले सोडले.
तर मित्रांनो बघा, असं अ, या पद्धतीने माती लावली गेली पाहिजे आणि पाण्याचं व्यवस्थापनसुद्धा करायला हवं आहे. बघा, प्लॉट एकदम सुपर आहे.
एक नाही.
बघा मित्रांनो, माती किती सुपर लावलेला आहे आणि किती सुपर असं जर्मिनेशन झालेलं आहे, स्ट्रॉंग असं जर्मिनेशन आहे. तर तुम्ही बघू शकता. चला मित्रांनो, अशीच असायला पाहिजे. धन्यवाद.